नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारची नवीन योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पती पत्नीला 6000 रुपये दर महिन्याला दिले जात आहेत. भरपूर असे लाभार्थी या योजनेअंतर्गत लाभ घेत आहेत. तुम्ही जर आत्तापर्यंत या योजनेमध्ये अर्ज केला नसेल तर नक्की ही माहिती शेवटपर्यंत पहा. तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. पेन्शन तुम्हाला दर महिन्याला पतीला 3000 रुपये आणि पत्नीला 3000 रुपये याप्रमाणे या योजनेमध्ये लाभ दिले जात आहेत. मित्रांनो, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण केंद्र सरकारच्या माध्यमातून जी माहिती या पोर्टलवरती देण्यात आली आहे ती माहिती आपण समजून घेणार आहोत. तुम्ही खरंच या योजनेमध्ये पात्र होऊ शकणार आहे का? जर प्रति महिन्याला 3000 रुपये पाहिजे असेल तर आपणास काय करावं लागणार आहे या संदर्भातील सुद्धा माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा, कारण अशाच पद्धतींचे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत जाणार आहेत. मित्रांनो, सामाजिक सुरक्षा कल्याण योजना, आता या योजनेमध्ये आता बाकी काही योजना आहेत. आपण सर्वप्रथम प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना याबद्दलची माहिती घेणार आहोत. अनेक लाभार्थी या योजनेबद्दल जाणून असतील माहिती, परंतु नेमका या योजनेमध्ये फायदा कशा पद्धतीने घ्यावा, या योजनेमध्ये आपणास लाभ घेण्यासाठी काय करायला पाहिजे याविषयी अनेक व्यक्तींना माहिती नाही आहे. त्यासाठी या योजनेपासून भरपूर असे लाभार्थी दूर आहेत. पूर्ण डिटेल्स माहिती समजून घ्या. तुम्ही स्वतः या योजनेमध्ये लाभ घेऊ शकता. तुमच्या कुटुंबातील एखादा व्यक्ती, तुमचे आई वडील या योजनेमध्ये नक्की लाभ घेऊ शकतात. मित्रांनो, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना आता ऐच्छिक आणि अंशदायी पेन्शन योजना आहे ही. लाभार्थ्यांच्या प्रवेशाच्या वयानुसार मासिक योगदान या ठिकाणी 55 रुपये ते 200 रुपयापर्यंत तुम्हाला यामध्ये पैसे गुंतवावे लागतात दर महिन्याला. मित्रांनो, पैसे आपण पुडी वगैरे खाऊन हे सहजरित्या फेकून टाकू शकतो आणि या योजनेअंतर्गत 50% मासिक योगदान लाभार्थी देय आणि समान जुळणारे योगदान केंद्र सरकारद्वारे दिले जाते. आता यामध्ये जर तुम्ही 55 रुपये गुंतवला तर सरकार तुम्हाला 55 रुपये देतं, म्हणजे 110 रुपये तुमचे दर महिन्याला जमा होत असतात. आता यामध्ये पात्रता जी आहे, भारतीय नागरिक असणं आवश्यक आहे. यामध्ये कोण लाभ घेऊ शकतो? असंघटित कामगार असेल, रस्त्यावर भाजी विक्रेते, शेतीशी संबंधित काम करणारे, बांधकाम साईटवर काम करणारे व्यक्ती, त्यानंतर चमडे, हातकाम करणारे, त्यानंतर मिडमिल, रिक्षा किंवा ॲटो व्हीलर, त्यानंतर चिंध्या, कपडे धुणारे, सुतार असतील, मच्छीमार असतील, असे भरपूर असे व्यक्ती या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. आता वय जो असेल 18 ते 40 वर्ष वयोगटातील लाभार्थी या योजनेमध्ये हे पैसे गुंतवू शकतात आणि मासिक पेन्शन जो आहे 3000 रुपये मिळू शकतात.
मासिक उत्पन्न जो आहे या ठिकाणी 15,000च्या खाली असणं आवश्यक आहे. यामध्ये EPF वगैरे जर तुम्ही भरत असाल किंवा सरकारच्या माध्यमातून एखाद्या योजनेमध्ये तुम्ही लाभ घेत असाल तर यामध्ये तुम्ही हे सदस्य राहू शकणार नाही किंवा या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकणार नाही. आता या योजनेचे फायदे जे आहेत, वयाचे 60 वर्ष पूर्ण केल्यानंतर लाभार्थी 3000 रुपयाची मासिक खात्रीशीर निवृत्ती वेतन प्राप्त करण्याचा पात्र राहणार आहे. आता यामध्ये लाभार्थ्यांचा मृत्यू झाल्यानंतर जोडीदारांना 50% मासिक पेन्शनचा लाभ जो आहे तो दिला जातो. उदाहरणार्थ तुम्ही या योजनेमध्ये लाभ घेताय, तुम्ही यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेला आहे, जर तुमचा मृत्यू झाला तर तुमच्या पत्नीला दर महिन्याला 3000 मधून अर्धे धरलं तर 1500 रुपये प्रति महिन्याला तुम्हाला या योजनेमध्ये लाभ दिला जात आहे. जर पती आणि पत्नी दोघेही या योजनेत सामील असेल तर दोघेही नवरा बायकोंना 6000 रुपये मासिक पेन्शन जो आहे संयुक्तपणे या ठिकाणी दिला जातो. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही योजना आहे. या योजनेमध्ये जर खरंच तुम्हाला 55 ते 200 रुपयापर्यंत जर गुंतवायचे असतील तर नक्की तुम्ही कोणत्याही अधिकृत बँकेमध्ये जा, शासकीय बँकेमध्ये जा किंवा विदाऊट शासकीय बँकेमध्ये जा किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जा, त्या ठिकाणी प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजनेमध्ये एक खातं तुम्ही काढू शकता आणि यामध्ये तुम्ही हे पैसे गुंतवू शकता. जेव्हा तुमचं 60 वर्ष पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला 3000 पासून हे पेन्शन सुरू होईल. धन्यवाद, पुन्हा भेटूया.